आज आपण तयार करणार आहोत 8 ते 10 लोकांसाठी मस्त असा चटपटीत कोलंबी भात. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी कोलंबी घेतलेली आहे आणि ही मस्त अशी मोठी कोलंबी आहे. आता ही कोलंबी मी स्वच्छ करून घेणार आहे. कोलंबी इथे मी स्वच्छ करून घेतलेली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचा हा जो धागा आहे, काळा धागा असतो, तो काढणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर कोलंबी जी आहे ती पोटाला बाधू शकते. त्यामुळे हे व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आहे. मोजून घेतलेली आहे कोलंबी, अर्धा किलो कोलंबी आहे ही. अर्धा किलो कोलंबीसाठी इथे मी 0.75 किलो तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ साधाच कोलमचा तांदूळ आहे, याऐवजी तुम्ही बासमती राईस पण घेऊ शकता. तर तांदूळ कुठलाही तुम्ही वापरू शकता. आता ही कोलंबी जी आहे ती आपण साफ करून घेतली, पण ह्याचं जे कोथ आहे, याला आम्ही कोथ म्हणतो, जे डोक्याचा भाग आहे तो सुद्धा चांगला भरलेला असतो, त्यामुळे तो फेकून न देता त्याचंसुद्धा तुम्ही कालवण करून घेऊ शकता. तर आता इथे मी वाटण तयार करणार आहे. इथे आलं घेतलेलं आहे एक मोठा तुकडा, 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत, 2 गड्डा लसूण घेतलेला आहे आणि देठासकट भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे. वाटण इथे मी जास्त तयार केलेलं आहे, कारण जे कोथ आहेत त्याचं देखील मी कालवण करणार आहे, त्यामुळे वाटण इथे मी जास्त केलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात सर्व जिन्नस घालून ह्याला पाणी न घालता आपण वाटून घेऊया. इथे मिरची जी आहे ती तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. आम्ही थोडंसं तिखट जास्त खातो, त्यामुळे मी मिरचीचं प्रमाण इथे जास्त घेतलेलं आहे. आता ह्याचं आपण एक वाटण तयार करून घेऊ. इथे बघा, हे हिरवं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता कोलंबी जी आहे ती आपल्याला सर्वात प्रथम मॅरिनेट करून घ्यायचं आहे, त्यामुळे एक लिंबाचा रस मी इथे घेतलेला आहे. हा लिंबाचा रस ह्यामध्ये आपण सर्व घातलेला आहे. त्यानंतर 2 चमचे इथे आपण वाटण घालणार आहोत, हिरवं वाटण. थोडंसं मीठ घालूया. एक मोठा चमचा इथे मी काश्मीरी रेड चिली पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा घरचा मसाला घेतलेला आहे. असं हे मसाले घालून हे सर्व मसाले जे आहेत ते कोळंबीला चांगले मस्त असे चोळून घ्यायचे आहेत आणि विशेष म्हणजे हाताने चोळायचे आहेत. अगदी मस्त असं प्रेमाने हाताने चोळलं की आपला हा जो भात आहे तो खूप अतिशय स्वादिष्ट तयार होणार आहे. मसाला चांगला चोळून घेतलेला आहे आपण. आता एका बाउलमध्ये आपण हे काढून घेऊया आणि ह्याला आपण दुसरी तयारी करेपर्यंत असंच ठेवून देऊया. इथे मी 3 कांदे घेतलेले आहेत. 3 कांदे आपल्याला इथे चांगले बारीक करून घ्यायचे आहेत. तर ह्याचा मुळाचा भाग जो आहे तो आपण काढून टाकायचा आहे आणि त्यानंतर कांदे जे आहेत ते चॉपरमध्ये घालून मी चॉप करून घेणार आहे, त्यामुळे आपलं काम जे आहे ते लवकर होणार आहे. तर कांदे असे बारीक करून घ्यायचे, त्यानंतर चॉपरमध्ये घालून चांगला ह्याला बारीक करून घ्यायचं आहे.
इथे मी ह्याला बारीक करून घेतलेला आहे आणि याच पद्धतीने मी बाकीचे जे कांदे आहेत ते सुद्धा बारीक करून घेणार आहे. एका भांड्यामध्ये आपण याला काढून ठेवूया. तर सर्व कांदे मी इथे बारीक करून घेतलेले आहेत. याच पद्धतीने आता इथे मी 4 टोमॅटो घेतलेले, चांगले पिकलेले टोमॅटो घ्यायचे, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, त्याच्या फोडी करून घेतल्या आणि चॉपरमध्येच याला बारीक करून घ्यायचं आहे. चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरला देखील बारीक करून घेऊ शकता किंवा मग बारीक चांगलं चिरून घेऊ शकता. आता हा भात जो आहे तो आपण कुकरमध्ये तयार करणार आहोत, त्यामुळे कुकरमध्ये मी तेल घातलेलं आहे. तेलामध्ये हा सर्व कांदा आपण घातलेला आहे आणि आता मस्त असं परतून घ्यायचं आहे कांद्याला. तेलामध्ये कांदा चांगला 2-3 मिनिटं परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये वाटण घालायचं आहे, हिरवं वाटण, ते देखील 1-2 चमचा मी इथे घातलेला आहे. आणि आता हे व्यवस्थित तेलामध्ये परतायचं आहे. बघा या पद्धतीने मी असं परतून घेतलेलं आहे. कुकर खूप मोठा असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही आहे, त्यामुळे मी तरीसुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न करते. टोमॅटो आपण इथे बारीक करून घेतलेला आहे, तो सुद्धा घातलेला आहे आणि आता हे व्यवस्थित चांगलं परतून घ्यायचं आहे. गॅसची आच जी आहे ती इथे मी मध्यम स्वरूपाची ठेवलेली आहे. आणि बघा ह्यातनं कांदा टोमॅटोचं असं पाणी निघालं पाहिजे. आता चवीनुसार इथे आपण मीठ घालणार आहोत, तर मीठ आपण अगोदर पण वापरलेलं आहे, त्यानुसार मीठ इथे वापरायचं आहे. चांगलं परतून घ्यायचं ह्याला. आता इथे मी घालणार आहे घरचा मसाला, तर इथे 3 चमचे मी घरचा मसाला घातलेला आहे. तिखट किती हवा आहे त्यानुसारच तुम्ही ह्यामध्ये मसाला वापरू शकता. आणि त्यानंतर हळद घातलेली आहे अर्धा चमचा, कारण हळद आपण अगोदर पण वापरले आहे, मसाले पण आपण अगोदर वापरले आहेत, त्यानुसारच इथे मसाले वापरायचे आहेत, किती तिखट तुम्ही खाता त्यानुसार. पण हा भात तुम्ही थोडासा चटपटीत केला तरच छान लागतो. तर आता बघा कांदा टोमॅटो आपल्याला मस्त असं शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघा मस्त असं ह्याला तेल सुटायला लागलेलं आहे, इथपर्यंत आपल्याला ह्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतरच ह्यामध्ये आता आपण मॅरिनेट केलेली कोलंबी घातलेली आहे. आता कोलंबीत घातलेला मसाला देखील कच्चा आहे, त्यामुळे ह्याला व्यवस्थित आपल्याला परतायचं आहे तेलामध्ये. आता 2-3 मिनिटं ह्याला चांगलं परतून घ्यायचं आणि झाकण लावून मंद आचेवर ह्याला एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे मसाल्यांचा कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल. बघा एक वाफ काढून घेतलेली आहे. आता पुन्हा ह्याला मी परतून घेते आहे. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून ह्यामध्ये कच्चेपणा राहता कामा नये. त्यानंतर ह्यामध्ये मी घालते आहे काजू. तर काजूचे मी 2-2 तुकडे करून घेतलेले आहेत आणि ह्यामध्ये काजू जे आहेत ते खूप छान लागतात, तुम्ही एकदा काजू करून नक्की करून बघा. तर इथे मी काजू वापरलेले आहेत आणि हे सगळं व्यवस्थित आता परतून घ्यायचं आहे छानसं.
आणि यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत तांदूळ. तर तांदूळ स्वच्छ मी 2 पाण्याने धुवून घेतला, त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे. जर कमी खाणारे असतील तर 10 लोकांकरता हा पुरू शकतो आणि जर चांगल्यापैकी खाणारे असतील तर 7 ते 8 जण खाऊ शकतात. तर आता तांदूळ जो आहे तो आपल्याला हलक्या हाताने परतून घ्यायचा आहे. तर इथे मी 2-3 मिनटं चांगलं ह्याला परतून घेते. आता तांदूळ, कोलंबी आणि मसाला मस्त असं एकजीव झालं पाहिजे. आता ह्याला चांगलं परतून घेतलेलं आहे मी 2-3 मिनटं. यानंतर आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर पाणी हे गरम पाणीच वापरायचं आहे. इथे मी 6 वाटी तांदूळ घेतलेला आहे, मोजलेला आहे. तांदळाच्या दुप्पट आपल्याला पाणी घालायचं आहे, त्यामुळे मी 12 वाटी पाणी इथे घातलेलं आहे यामध्ये. तर काही तांदळाला पाणी कमी लागतं, काही तांदळाला पाणी जास्त लागतं. तुम्ही वापरलेला तांदूळ कुठला आहे, त्याला किती पाणी लागतं त्यानुसारच ह्यामध्ये पाणी घाला. काही तांदूळ खूप बारीक असतो, त्यांना कमी पाणी लागतो, तर त्या हिशोबाने पाणी घाला. तर मी घेतलेला तांदूळ हा वाडा कोलम आहे, त्यामुळे मी दुप्पट पाणी घातलेलं आहे. आता इथे पाणी मी सर्व वापरलेलं आहे, जसं जसं लागेल तसं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आता ह्या भाताला एक उकळी काढायची आहे. तर त्या अगोदर ह्यामध्ये मी अर्धा चमचा इथे गरम मसाला घेतलेला आहे. पुन्हा वरून मी थोडासा गरम मसाला घातलेला आहे, कारण भात जो आहे तो आपल्याला मस्त असा चटपटीत झणझणीत असा हवा आहे. आता ह्याला एक उकळी काढू आपण आणि नंतर मग ह्यावर झाकण लावून ह्याच्या शिट्ट्या काढूया. तर चांगलं ढवळवून घ्यायचा, म्हणजे जे आपण कोलंबी आहे किंवा काजू आहेत, भात असं वेगवेगळं न राहता म्हणून ह्याला एक उकळी काढायची आणि सतत ढवळवत राहायचं, म्हणजे मग भात जो आहे तो व्यवस्थित तयार होईल. तर आता एक उकळी आलेली आहे, तांदूळ चांगला वरती आलेला आहे. आपण ह्याला झाकण लावूया आणि झाकण लावून ह्याच्या 2 शिट्ट्या काढून घेणार आहे मी. तर तुम्ही तुमच्या कुकरच्या हिशोबाने आणि तांदळाच्या हिशोबाने भाताला किती शिट्टी द्यायची ते बघायचं आहे. आता गॅस थोडासा मध्यम केलेला आहे आणि मध्यम आचेवर मी 2 शिट्ट्या काढून घेते आहे. तर इथे 2 शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत, गॅस बंद केलेला आहे. कुकर आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. कुकर थंड करून झाल्यानंतर आता आपण कुकर उघडून बघूया. बघा किती सुंदर भात तयार झालेला आहे. त्याचा रंग बघा. भात आपल्याला मऊसुद्धा झाला पाहिजे आणि सुटसुटीतसुद्धा झाला पाहिजे, गचका झाला नाही पाहिजे, असं भात आपल्याला तयार झालं पाहिजे. बघा इथे तुम्ही बघू शकता भात शिजलेला देखील आहे आणि सुटसुटीत पण आहे. त्याची वाफ जाऊ देऊ आपण, म्हणजे मग अजून तो सुटसुटीत होईल चांगला, जास्त शिजला जाणार नाही. तर आता बघा मस्त असा हा कोलंबी भात तयार होतो.
आत्ता आपण ह्याला सर्व करूया. बघा किती सुटसुटीत हा भात तयार झालेला आहे आणि तितकाच तो सॉफ्ट तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.